हुकुमशाही निर्माण करणे, अशा प्रकारचं जे वागणं सरकारचं सध्या चालू आहे त्याला कुठंतरी वाचा फोडण्याची गरज आहे. ह्याच्यासाठी कुठंतरी रस्त्यावर येण्याची गरज आहे. त्याच्यासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे तुमच्या आमचे प्रश्न जाणणारे असला पाहिजे, त्यांनी प्रश्न उपस्थित करणारा असला पाहिजे, अशी सर्वसामान्य जनतेकडून मागणी होताना आता दिसते. आपण निवडून दिलेले मागच्या काळातील जे उमेदवार होते ते तुम्हाला कधी भेटले नाहीत, कुठला प्रश्न उपस्थित केला नाही, साडेचार पाच वर्ष ते फिरकलेही नाहीत, मतदारसंघातच आले नाहीत. मतदारसंघाचे प्रश्न कसे माहीत होतील, प्रश्न सुटतील कसे, सोडवतील कसे, हे सगळे प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा आणि येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही जबाबदारीनं मतदान करा. आदरणीय मुळे सर इथं आहेत, ज्ञानेश्वर पाटीलजी इथं आहेत, तुमच्या गावातले प्रश्न घेऊन ते माझ्यापर्यंत कधीही येऊ शकतील. तुम्ही जर आशीर्वाद दिले आणि आपल्याकडे जर अधिकार आले तर नक्की त्याचा वापर तुम्हा सगळ्यांच्या भल्यासाठी आम्ही नक्की करू. तुम्ही एनी टाइम अप्रोच होण्यासाठी आम्ही जसं सव्वीस वर्षापासून तुमच्या सेवेत आहोत तसेच याच्या पुढच्या काळामध्येही आम्ही त्याच पद्धतीनं सेवेत राहू असं वचन अभिवचन या निमित्तानं तुम्हाला देऊ इच्छितो. आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच तुमच्या सोबत मी कार्यरत राहील असा शब्द देऊन आपण केलेल्या मान सन्मानाबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करून, आपल्या उपस्थितीबद्दल आपले आभार व्यक्त करून मी थांबतो आणि परत भेटण्याचा शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.